आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळात आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. नासाने पुष्टी केलेल्या तात्पुरत्या दुसऱ्या चंद्राचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे पी एन सेवन दोन हजार पंचवीस. प्रश्न दोन, कॅथरीन कॉनोली कोणत्या देशाच्या दहाव्या राष्ट्रपती बनल्या? तर त्याचं उत्तर आहे आयर्लंड देशाच्या. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात, त्यामुळे नोट डाऊन सुद्धा करत चला. प्रश्न तीन, कोणते राज्य पहिला पाण्याखालील बोगदा बांधणार आहे? तर त्याचं उत्तर आहे केरळ राज्य. प्रश्न चार पाहूया. कोणता देश एशियनचा अकरावा सदस्य बनला आहे? तर त्याचं उत्तर आहे तिमोर लेस्ते हा देश. प्रश्न पाच, पहिला भारतीय अंडर सेव्हन्टीन आशियाई बॅडमिंटन सिंगल्स चॅम्पियन कोण बनला? तर त्याचं उत्तर आहे दीक्षा सुधाकर हे. प्रश्न सहा, फ्लिपकार्टने कोणाच्या सहाय्याने किंवा सहकार्याने भारत यात्रा कार्ड लॉन्च केले? तर त्याचं उत्तर आहे पाइन लॅब या कंपनीच्या सहाय्याने. प्रश्न सात पाहूया. रोहित शर्माने कोणाचा विक्रम मोडला आणि एकदिवसीय क्रिकेटमध्ये भारताचा तिसरा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज बनला? तर त्याचं उत्तर आहे सौरव गांगुली यांचा. प्रश्न आठ, नुकतेच निधन झालेले सतीश शाह कोण होते? तर त्याचं उत्तर आहे अभिनेता. प्रश्न नऊ, आंतरराष्ट्रीय हिम बिबट्या दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे तेवीस ऑक्टोबरला. प्रश्न दहा पाहूया. अलीकडे चर्चेत आलेला मेलिसा काय आहे? तर त्याचं उत्तर आहे उष्णकटिबंधीय वादळ हे आहे. प्रश्न अकरा, निरस्त्रीकरण सप्ताह दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे चोवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान. प्रश्न बारा, दोन हजार पंचवीसचा विज्ञान रत्न पुरस्कार कोणाला दिला जाईल? तर त्याचं उत्तर आहे जयंत विष्णू नारळीकर यांना. प्रश्न तेरा पाहूया. चक्रीवादळाला सायक्लोन मोन्था असे नाव कोणत्या देशाने दिले? तर त्याचं उत्तर आहे थायलंड देशाने. प्रश्न चौदा, भारतीय नौदलात समाविष्ट झालेले A S W S W C माहे कोणी बनवले आहे? तर त्याचं उत्तर आहे कोचिन शिपयार्ड लिमिटेडने. प्रश्न पंधरा, कोणत्या देशाने ऑनलाईन राष्ट्रीय औषध परवाना प्रणाली सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे आपल्या भारत देशाने. प्रश्न सोळा पाहूया. भारतातील पहिला काचेचा झुलता पूल कुठे बांधला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे ऋषिकेश इथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.